31 मार्च 2025 जवळ येत आहे व शासनाकडून अजूनही पेन्शनचा खेळ सुरू आहे. आणि 19 मार्च 2025 रोजी PFRDAद्वारा, म्हणजे भारत सरकारद्वारा एक गॅजेट, हे ते गॅजेट आहे, हे गॅजेट 200 पानाचं हे गॅजेट आहे. त्यामध्ये नेमकं काय दडलेलं आहे आपण आज थोडक्यामध्ये पाहणार आहे. नमस्कार, मी वर्धेहून अजय विठ्ठलराव भोयर. NPS आणि UPS सख्खे भाऊ सावत्र भाऊ हे समजून घेऊ की पेन्शनच्या नावावरती फक्त शिक्षक कर्मचाऱ्यांना मूर्ख बनवण्याचा धंदा सुरू आहे का, हे आपण पाहणार आहे. कारण आपल्या घामाचे लाखो रुपये शासन 15, 20, 25, 30 वर्ष स्वतःजवळ ठेवू पाहत आहे व त्यानंतर शिक्षक कर्मचाऱ्यांच्या पदरी या 200 पानाच्या गॅजेटमधून काय पडणार आहे हे आपण काही थोडके उदाहरण घेऊन पाहूया. पहिला मुद्दा आहे VRS स्वेच्छानिवृत्ती, जो अध्याय 6 पान नंबर 9 वरती दिला आहे की 25 वर्ष सेवा केल्यानंतर जर सेवानिवृत्ती केली किंवा व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतलं तर उदाहरणार्थ 25व्या वर्षी एखादा शिक्षक कर्मचारी सेवेत आला व 25 वर्षाच्या अर्हताकारी सेवेनंतर 50व्या वर्षी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली तर त्यांना 50व्या वर्षी कोणताही लाभ, कोणतीही पेन्शन भेटणार नाही. त्यांना वयाच्या 58-60 वर्षापर्यंत वाट पाहावं लागेल, त्यानंतरच त्यांना जी अर्हताकारी 50% पेन्शन आहे ते मिळणार आहे. म्हणजे 50 वर्षापासून तर 60 किंवा 58 वर्षापर्यंत त्यांनी काय खायचं, कारण की त्यांचे जे पैसे आहे हे ऑलरेडी शासनाच्या खात्यात राहणार आहे. विचार करा, या 200 पानामध्ये उल्लेख आहे फक्त benchmark, corpus, pay out, top up, पेन्शनचा उल्लेख नगण्य ठिकाणी आहे आणि इथेच खरा घोळ आहे. त्याचप्रमाणे ग्रॅज्युएटी देण्याबाबत UPSमध्ये या 19 मार्च 2025च्या गॅजेटमध्ये कुठे दिसत नाही. ग्रॅज्युएटी मिळणे हा शिक्षक कर्मचाऱ्यांचा हक्क असताना यामध्ये मात्र त्याचा कोणताही उल्लेख दिसून येत नाही. त्याचप्रमाणे शिक्षक कर्मचाऱ्यांचं 10% वैयक्तिक अंशदान व NPSमध्ये 14% वैयक्तिक शासनाचं अंशदान, पण इथे मात्र 10% त्या शिक्षक कर्मचाऱ्याचं, त्यासोबत फक्त 10% केंद्र शासनाचे अंश राशीकरण राहणार आहे. ते या गॅझेटमध्ये नमूद आहे. 18.5चा उल्लेख कुठेच नाही. त्याचप्रमाणे 25 वर्ष सेवा केली आणि 25 वर्ष सलग अंशदान त्या शिक्षक कर्मचाऱ्यांनी भरलं, जर 3 वर्ष शिक्षण सेवक कालावधी असेल तर तो पुढे 3 वर्ष पकडा, म्हणजे 28 वर्ष सरसर, आणि अंशदान 28 वर्ष म्हणजे 3 वर्ष गेले, म्हणजे 25 वर्ष सलग अंशदान केलं आणि 25 वर्षाच्या सेवेनंतर जर आपण सेवानिवृत्त झालो तरच त्यांना 50% पेन्शन मिळणार आहे आणि प्लस DA म्हटलं आहे. आता इथे खरा घोळ आहे, या DAच्या बाबत धोका होऊ शकतो, कारण की या गॅझेटच्या पान नंबर 191वर तुम्ही बघू शकता, 191वरती तिथे एका उदाहरणामध्ये एका कर्मचाऱ्याचं जे शेवटचं जे बेसिक त्यांनी दिलेलं आहे, म्हणजे ॲश्युअर पेआउट त्याला म्हटलं आहे, ॲश्युअर पेआउट आहे 18,778, परंतु त्यामध्ये जो DR आहे तो DR 18,778वर न देता तो 7,013वर दिला गेला आहे. म्हणजे DA आणि DR, या DA नाही या DR आहे. म्हणजे भ्रमात राहू नका, शेवटच्या वेतनाच्या 50%वर तुम्हाला DR मिळेल, महागाई भत्ता मिळेल याची शाश्वती नाही आणि हाच खरा घोळ यामध्ये आहे. तुम्ही याकरता एक उदाहरण यांनी दिलेलं आहे, ते पाहून घ्या, स्क्रीनवरती बघू शकता. त्याचप्रमाणे 60% वैयक्तिक अंशदान काढण्याची मुभा यामध्ये दिलेली आहे. जर आपण 60% आपल्या अंशदानातून, फक्त आपल्या 60% तरतूद आहे, इथे 25 वर्ष सेवा केल्यानंतर, पूर्ण 25 वर्ष अंशदान केल्यानंतर शेवटच्या वेतनाच्या 50% व DRमध्ये काय घोळा माहीत नाही, आणि जर आपण त्यातली 60% राशी जर आपण विड्रॉल केली तर विचार करा की त्यांना खरोखर 50% किंवा किती पेन्शन 25 वर्षाच्या सेवेनंतर मिळेल. सर्वात महत्त्वाचा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे.
तो म्हणजे लमसम अमाऊंट, जो एक प्रकारचा भिकारवाडा आहे असं मी थोडक्यात म्हणेल. या लमसम अमाऊंटमध्ये म्हणजे तुम्ही सेवेचे 25 वर्ष पूर्ण अंशदान केल्यानंतर जेव्हा तुम्ही 58व्या वर्षी 60व्या वर्षी सेवानिवृत्त व्हाल, 25 वर्षानंतर 15 वर्षानंतर कधी पकडा तुम्ही, तुम्ही स्वतः विचार करा की आपलं रिटायरमेंट केव्हा आहे. आणि म्हणून मी त्याच्याकरता एक उदाहरण इथे घेतलेलं आहे आणि म्हणून मी त्याला शब्द वापरला आहे भिकारवाडा, की किती लमसम अमाऊंट, लमसम म्हणजे करोडोमध्ये. पहा आता एक उदाहरण देतो तुम्हाला. त्याचं सूत्र आहे ई भागिला 10 गुणिला एल. ई म्हणजे काय तर बेसिक आणि त्यामध्ये DA, तो मिळून झाला ई तयार. एल म्हणजे सेवा, त्याच्या दुप्पट घ्यायचं आहे, म्हणजे इथे मी घेतलं आहे 25, त्याचं दुप्पट 50. आता या उदाहरणामध्ये मी बेसिक घेतलं आहे एखाद्या शिक्षक कर्मचाऱ्याचं, ते घेतलं आहे 80,000, उदाहरणार्थ घेतला आपण एक. आणि समजा त्यावेळेस रिटायरमेंटच्या वेळेस त्यांचं जो DA आहे तो आहे 80%. आज जरी 53% असेल तर आपण गृहीत धरू की 10-15 वर्षांनंतर 80% होईल. म्हणजे 80,000 बेसिक आणि त्याचा 80% DA म्हणजे झाला 64,000. 80,000 अधिक 64,000 झाले 1,44,000. हा झाला ई. आणि सेवेचे वर्ष 25 वर्ष आहे, 25 वर्षानंतर रिटायरमेंट होणार आहे, त्याच्यात दुप्पट करायचं आहे, तो झाला एल, 25च्या दुप्पट 50. आता ह्या किमती मांडून पहा. 1,44,000 त्याला डिवाइड बाय 10 इंटू 50, तर त्या शिक्षक कर्मचाऱ्याला या UPSच्या योजनेमध्ये किती रक्कम मिळेल 25 वर्षानंतर? 7,20,000. विचार करा, 25 वर्षाच्या सेवेनंतर लमसम फक्त 7,20,000 मिळणार आहे. आणि अशी ही UPS योजनेचा ऑप्शन स्वीकारण्याकरता 31 तारीख दिली आहे. आणि म्हणून म्हटलं हा सगळा पेन्शनचा खेळ सुरू आहे. आणि हा 200 पानाचा इतिहास जो आहे, मी याला गॅजेट म्हणण्यापेक्षा इतिहास म्हणतो.
हा इतिहास जर आपण वाचत बसलो तर अख्खा दिवस निघून जाईल. म्हणून यामध्ये खूप खोलात न जाता हे वरपांगे जे मुद्दे मला आढळले, जे निव्वळ दिशाभूल करणारे आहे. प्रत्यक्ष आपल्या हाती सेवानिवृत्तीनंतर किती रक्कम येईल हा एक संशोधनाचा भाग आहे. फक्त ॲश्युअर पेन्शन म्हटलं आहे, पण त्याची शुअरिटी कुठे काही दिसत नाही. फार क्लिष्ट भाग आहे हा. असो, तरीही पुढल्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा तरुण मित्र मंडळींशी, शिक्षक कर्मचाऱ्यांशी चर्चा झाल्यानंतर बऱ्याच लोकांचं NPSकडे झुकतं माप दिसून येते आहे. हे का होत आहे याबाबत आपण उद्या किंवा परवा बघूया. हा संपूर्ण व्हिडिओ बघा, सर्वांपर्यंत माहिती पोहोचवा, व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.